आताच्या घडीची मोठी बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. अवैध धंद्याच्या विरोधात राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी गेले अनेक वेळा बंद पाडण्याची भूमिका घेतलेली असताना देखील संपूर्ण जिल्हाभरात सद्यस्थितीत मटका, जुगार, दारू असे अवैध धंदे सुरूच आहेत. आज स्वतः पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली बाजारपेठेतील गेले कित्येक वर्ष मटका बस्तान मांडून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मटका गोळा करणारे नामांकित मटका बुकी महादेव रमाकांत घेवारी यांच्या अड्ड्यावर दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास धाड टाकत स्टिंग ऑपरेशन केले. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना धाड टाकल्याचे कळवले. पोलिसांनाही जाब विचारत त्यांनी धारेवर धरले. यावेळी 11 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडून रोख रक्कम, लॅपटॉप, मटक्याच्या पावत्या जप्त करण्यात आल्या असून या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणाऱ्या लोकांचे धाबे दणाणले आहेत. यापुढे जिल्ह्यात असे धंदे चालणार नाहीत आणि जे करतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशाराही यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला.
आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो. इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत. आल्या आल्या सांगितलेलं घेवारेला उचला, तुम्ही पण त्याच्यातल्याच निघाला. आल्या आल्या बोललेलो घेवारेला उचला, नाव होतं का तुम्ही सांगा. दुपारचे 4 वाजले. हे सगळं आपल्या शिवाय होत आहे सांगा तुम्ही मला. नाही दिलेलं त्याचं नाव मी तुम्हाला. तो घेवारे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला.
कशाला चाललंय म्हणून आणि तू काय करणार? मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तर तिथून पण निघायची. उगाच तर हे करतोय असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतोय जसं काय माहित नव्हतं. पहिल्या दिवसापासून बोललो घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. हे बघा थोडं ब्राईट. हे सगळं न माहिती कळत आहे, माहिती नसताना सगळं होत आहे. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकतात. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला.